नमस्कार, मी मानसी मागीकर. मला आज विशेष आनंदाने आपल्याला असं सांगावंसं वाटतंय की मी आज जिथून बोलते ती एक अतिशय पवित्र भूमी Shivsrushti, जी आदरणीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेली आहे. आणि इथे एक आपल्याला खूप वेगळाच अनुभव घ्यायला मिळतो. आपण शाळेतून फक्त पुस्तकातून इतिहास शिकतो, अनेक प्रसंग नुसते वाचतो, पण त्याचा तसा परिणाम आपल्यावर व्हायला पाहिजे तितका होत नाही. पण तुम्ही कल्पना करा की प्रत्यक्ष महाराज आपल्याला आग्र्याहून सुटका हा प्रसंग सांगतायत, तर किती थरारक वाटत असेल ना. असे अनेक अनुभव Shivsrushti बघताना आपल्याला येऊ शकतात. तेव्हा मी सगळ्यांना असं आवाहन करते, मोठ्या लोकांना तर करतेच, पण विशेषतः लहान मुलांना, तरुण पिढीला, की जरूर येऊन तुम्ही Shivsrushti बघायलाच पाहिजे. कारण आपल्या उज्ज्वल अशा इतिहासातून आपल्याला प्रेरणा मिळते आणि आज ज्या विचारांची आपल्याला खूप गरज आहे, आपला देशाभिमान जागृत व्हायला पाहिजे, तर ते कार्य ही Shivsrushti नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात करते. माझं भाग्य असं की आज एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी मी इथे आले आणि अकल्पितपणे मला हे सगळं बघायला मिळालं, हे खूप माझं मोठं भाग्य आहे. त्यामुळे मी सगळ्यांना कळकळीने विनंती करते की जरूर आपण येऊन ही Shivsrushti बघा, अनुभवा आणि देशप्रेमाची प्रेरणा घ्या, जागरूक व्हा. नमस्कार.